बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनला काही दिवसांपूर्वी सुरुवात झाली असून यावेळी वेगवेगळ्या सदस्यांची घरात एंट्री झाली आहे. छोट्या पडद्यावरील खलनायिका म्हणजेच अभिनेत्री जान्हवीनं सुद्धा बिग बॉस मराठीच्या घरात प्रवेश केलाय. जान्हवीच्या येण्यानं घरात रोजचाच ड्रामा आता आपल्याला पाहायला मिळतोय. जान्हवीनं बिग बॉस मराठीमध्ये जाण्याबद्दल तिच्या घरच्यांना जेव्हा सांगितलं होतं तेव्हा त्यांना शॉकच बसला होता. घरातील कामांबद्दल बिग बॉस मराठीच्या घरात जाण्याआधी जान्हवी म्हणाली होती की मला कोणतीच कामं करायला आवडत नाही, मी माझ्या घरीही काम करत नाही, पण आता करावं लागेल, माझ्या जाण्यानं गोंधळ होणार आहे, पण सगळ्यांचंच मनोरंजन नक्कीच करेल. जान्हवी पुढे असंही म्हणाली होती की ती कोणतंही प्लॅनिंग करून घरात चाललेली नाही, कारण आपण करतो एक आणि वास्तवात होतं भलतंच, म्हणून मी काही तयारी केली नाही, मी अतिशय शांत डोक्याने जातीये. घरातल्यांसोबत मी अगदी छानपणे राहीन, कारण मी खूप गुणी आहे, पण जर कोणी माझ्या डोक्यात गेलं तर मात्र मी त्याला सोडणार नाही. घरात फोन नसणार आहे हे समजल्यावर मला थोडं आश्चर्यच वाटलं. मी कायम फोनवर असते. आता या सगळ्यांपासून मला एका वेगळ्या जगात जायचंय, तिथे वेगवेगळ्या स्वभावाची माणसं भेटणार आहेत, त्यांना कसं डील करायचं ते समजणं कठीण आहे, पण प्रवास मजेदार होईल. बिग बॉसच्या घरात गेल्यापासून रोजच जान्हवीची चर्चा होताना पाहायला मिळते. तुम्हाला जान्हवी जसा खेळ खेळते ते आवडतंय का? व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा.